संघाचा, समता सैन्य दलाचा, समता सैन्य दलाचा.
सैनिक दलाचा. जग में बौद्ध का नाम है, जग में बौद्ध का नाम है. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, उपासक उपासिकांचा.
धिक्कार असो, धिक्कार असो. खाली करो, खाली खाली करो, खाली करो. कोण म्हणतो?
महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार, महाविहार. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
भीमराव आंबेडकर साहेब, तुम संघर्ष करो, संघर्ष करो. समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा पूर्व आणि पश्चिम दोन्ही विभागांनी आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शासकीय विश्रामगृह अंबड चौफुली जालना या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणापर्यंत हा मोर्चा आम्ही आज घेऊन आलो आहोत. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे काही मागण्या ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये बौद्धगया या ठिकाणचं जे काही महाविहार आहे ते महाविहार बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं, जेणेकरून त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आम्हाला शिक्षण प्रशिक्षण देता येईल, त्यासाठी ते आमच्या ताब्यात देण्यात यावं. दुसरी महत्त्वाची मागणी अशी आहे की या जालना शहरामध्ये सर्वात महत्त्वाचं असं मोती तलाव आहे आणि या मोती तलावामध्ये जालना महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी भगवान बुद्धाची भव्य अशी मूर्ती त्या ठिकाणी उभारण्याचं नियोजन आहे. गेली 40 वर्षापासून हे नियोजन चालू आहे, परंतु शासनानं यावर वेळ काढूपणा केलेला आहे. म्हणून आमची मागणी आहे की त्या ठिकाणी तात्काळ भव्य भव्य मूर्ती उभारण्याचं काम चालू करावं, जे की या मोठ्या मोती तलावामध्ये हे भगवान बुद्धाची शान, विज्ञान आणि ती आपल्या जालन्याची शान राहील, अशा पद्धतीनं हे सर्व मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. घेऊ पुढच्या.
काय नाव आपलं?
मी राजेश सदावर्ते, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा जालना.
Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India, त्याचप्रमाणे सर्व आंबेडकरी संघटनातले वेगवेगळ्या पक्ष संघटनातले कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, त्याचप्रमाणे पूजनीय भिक्खू संघ यांच्या उपस्थितीत आज दिनांक 18 रोजी जालना येथील 488 रेस्ट हाऊसवरून जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चाचं नियोजन भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला जे आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांनी संपूर्ण देशभरामध्ये दिनांक 17 सप्टेंबर रोजी संपूर्ण देशभरात आंदोलन करण्याचे आदेश दिले होते, परंतु काल शासनाकडून परमिशन न भेटल्या कारणाने आज 18 तारखेला हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तेव्हा या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं महाबोधी महाविहार बुद्धगया येथील जे विहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. सोबतच नागपूर येथील जी दीक्षाभूमी आहे, या दीक्षाभूमीचं तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या नावाने ती जमीन दिलेली आहे, तर ती दीक्षाभूमी ही आंबेडकर घराण्याकडे देण्यात यावे. सोबतच जे मऊ येथील स्मारक आहे, आंबेडकर स्मारक, हे मऊ येथील आंबेडकरी स्मारक हे भारतीय बौद्ध महासभेच्या स्वाधीन करून त्याचं व्यवस्थापन भारतीय बौद्ध महासभेकडे देण्यात यावं. आणि चौथी आणि सर्वात महत्वाची मागणी अशी आहे की जालना येथे जे गेल्या 30 वर्षापासून जो बुद्ध मूर्तीचा मुद्दा या ठिकाणी वेगवेगळ्या आंबेडकरी संघटना पक्षाच्या वतीनं रेटून धरलेला आहे, हा जो बुद्ध मूर्तीचा मुद्दा आहे हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ती बुद्ध मूर्ती उभा करून मोती तलावाच्या मध्यभागी उभा करून या ठिकाणी बुद्धिस्ट सर्किट म्हणून या शासनानं उभा करावं, जेणेकरून जर हे बुद्धिस्ट सर्किट म्हणून उभा राहिलं तर जो देश विदेशातला पर्यटक आहे हा पर्यटक जालन्यामध्ये येईल आणि जालन्याचा महसूल, जालन्याचा रेव्हेन्यू फार मोठ्या प्रमाणात वाढेल. त्यामुळे इथला लोकप्रतिनिधी, इथली महानगरपालिका यांना या मोर्चाच्या माध्यमातून मी विनंती करतो की या मूर्तीसाठी जे काय तुम्हाला खर्च लागणार आहे तो खर्चाचा तुम्ही भार उचलावाच. जर काही समाजाकडून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं काही जर समजा तुम्हाला मदत लागत असेल तर आम्ही जालना जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून आदरणीय भीमराव साहेबांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यायचं काम करू. तेव्हा ती मागणी फार महत्वाची आणि ती मागणी मोती तलावाच्या मध्यभागी आणि 80 फुटाची मूर्ती उभा करण्यात यावी ही प्रामुख्यानं या चार मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत. महेंद्र बनकर, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, जालना पूर्व विभाग.